नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोलीस भरतीसाठी जे काही महत्त्वाचे GSच्या IMP प्रश्न असतील ते सर्वच्या सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आजचा हा आपला पहिला व्हिडिओ आहे. दररोजचे 10 प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. कोणत्या ना कोणत्या तरी जिल्ह्यामध्ये 2024च्या पेपरमध्ये 100% विचारला जाणार आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये ऑप्शनमध्ये दिसत आहेत मीरा बोरवणकर, किरण बेदी, रश्मी शुक्ला. याच्यामध्ये राईट आन्सर आहे रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला या आत्ताच सध्याच्या सुद्धा पोलीस महासंचालक आहेत आणि ही पहिली महाराष्ट्रातली महत्त्वाची घटना आहे की एक महिला या पदावरती येऊन बसलेली आहे. ठीक आहे, म्हणजे पहिली महिला पोलीस महासंचालक म्हणून रश्मी शुक्लांकडे बघितलं जातं. मीरा बोरवणकर या ज्या आहेत या रिटायर्ड झालेल्या आहेत, IPS officer आहेत. ठीक आहे, पण यांचं मॅडम कमिशनर नावाचं जे पुस्तक आहे ते सुद्धा खूप चर्चेत आहे, म्हणून तुम्हाला तेही माहिती असायला पाहिजे. मीरा बोरवणकरांचं मॅडम कमिशनर नावाचं पुस्तक लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि किरण बेदींबद्दल जर सांगायचं झालं तर पहिल्या पोलीस IPS अधिकारी भारतातल्या या किरण बेदी आहेत. ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला माहिती असू देत. ओके, पहिला प्रश्न तुम्हाला समजला असेल, उत्तर आहे रश्मी शुक्ला. ओके, दुसरा प्रश्न बघा, MPSCचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? ठीक आहे, MPSCचे सध्याचे अध्यक्ष कोण झालेले आहेत? याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शनमध्ये जे दिसणारे रजनीश शेठ आहेत, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक, म्हणजे यापूर्वी पोलीस महासंचालक म्हणून सुद्धा राहिलेले आहेत आणि सध्या 1 तारखेपासूनच 1 जानेवारीपासून रजनीश शेठ हे MPSCचे काय झालेले आहेत, अध्यक्ष झालेले आहेत. MPSC बाबत म्हटलं तर तुम्हाला कलम विचारलं जाऊ शकतं. 315 हे लोकसेवा आयोगाचं कलम आहे, म्हणजेच MPSCचं सुद्धा तेच कलम राहणार, 315 हे विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, निवडणूक आयुक्त UPS Madan आहेत. इथं जे इतर ऑप्शन दिसतात तुम्हाला त्याच्यामध्ये निवडणूक आयुक्त कोण आहेत, UPS Madan, आणि भारतीय निवडणूक आयुक्त हे राजीव कुमार आहेत, हे सुद्धा लक्षात असू देत. हे 25वे निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार. ओके, पहिले निवडणूक आयुक्त सुकुमार सेन आहेत, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आत्ताचा जो प्रश्न होता आपला त्याचं तुमच्या उत्तर लक्षात आलं असेल की MPSCचे जे अध्यक्ष आहेत हे सध्याचे रजनीश शेठ हे आहेत. ओके, तिसरा प्रश्न, पंचायत राज संदर्भातील भारतीय राज्यघटनेचे कलम कोणते? पंचायत राज संदर्भातील राज्यघटनेतलं कलम कोणतं? तर मित्रांनो 243 हा कलम पंचायत राज संदर्भातला आहे भारतीय राज्यघटनेमध्ये. आता इथं जर आत्ताच बघितलं आपण 315 हा कलम तर लोकसेवा आयोगाचा आहे, 40 नंबरचा कलम आपल्याला सर्वांना माहिती आहे, ग्रामपंचायती संदर्भामध्ये आहे, कलम 40 मार्गदर्शक तत्वामध्ये येतं. ठीक आहे, असेच पुढचा प्रश्न आपण बघूयात. हा प्रश्न समजला असेल तुम्हाला. चौथा प्रश्न काय आहे की अनिवासी भारतीय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आता अनिवासी भारतीय दिवस ज्या दिवशी भारतीय प्रवासी दिवस असतो म्हणजे 9 जानेवारीला, त्याच दिवशी अनिवासी भारतीय दिवस आपण सेलिब्रेट करत असतो. म्हणजे भारताच्या विकासामध्ये अनिवासी भारतीयांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. त्यांना चिन्हांकित करण्यासाठी 9 जानेवारी हा जो दिवस आहे हा आपण अनिवासी भारतीय दिवस म्हणून सेलिब्रेट करत असतो. याच दिवशी आपण भारतीय प्रवासी दिन सुद्धा साजरा करतो, हे सुद्धा लक्षात असू देत. ठीक आहे, पुढे बघा, अयोध्येमधील राम मंदिर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सध्या चर्चेमध्ये आहे. अयोध्येमधील राम मंदिराच्या कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे? ठीक आहे, तर अयोध्येमधील राम मंदिर हे शरयू नदीच्या काठी वसलेलं आहे, हे लक्षात असू देत. यमुना नदीच्या काठी दिल्ली वसलेली आहे, म्हणजे हे त्यातलं एक्स्ट्रा थोडीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती असू देत. ओके, पण सध्याच्या प्रश्नाचं आपलं उत्तर काय आहे तर शरयू नदी. ओके, पुढचा प्रश्न बघा, फ्रान्स देशाचे चलन कोणते आहे? ठीक आहे, फ्रान्स देशाचं चलन, आता फ्रान्स हा यावर्षी खूप चर्चेमध्ये राहिलेला आहे, कारण 2024च्या 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनी आपल्या फ्रान्सच्या देशाचेच राष्ट्राध्यक्ष भारतामध्ये आले होते मॅक्रॉन म्हणून. ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस, हे सुद्धा माहिती असू देत. आणि एलिझाबेथ बॉन या त्या देशाच्या पंतप्रधान सुद्धा आहेत. आणि या आत्ताच्या प्रश्नाचं आपलं उत्तर असं आहे की चलन म्हणजे देश आणि चलन हा जो टॉपिक आपला त्याच्यामध्ये हे तुम्हाला बघायला मिळतं. या प्रश्नाचं उत्तर आहे युरो. ओके, फ्रान्स देशाचं चलन कोणतं आहे? युरो. आता रुफिया, मालदीवी रुफिया हा मालदीव देशाचं चलन आहे. रुबल हे रशियाचं चलन आहे. डॉलर हे अमेरिकेचं चलन आहे. ठीक आहे, म्हणजे असं अमेरिकेचंच नाही, इतर अजून देश आहेत त्याच्यामध्ये, पण एवढं लक्षात असू देत. ओके, सातवा प्रश्न बघा. सातवा प्रश्न काय सांगतोय की अर्थशास्त्राचा जनक कोणाला म्हटले जाते? आता अर्थशास्त्राचा जनक ॲडम स्मिथला म्हटलं जातं, हे माहिती असू देत. ॲडम स्मिथ 1776मध्ये त्यांनी जे पुस्तक लिहिलं त्याच्यातून त्याला ते पुढं आपण अर्थशास्त्राचा जनक असं म्हणतो. अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार 1998ला मिळालेला आहे. ही भारतीय व्यक्ती आहे अमर्त्य सेन, यांना भारतरत्न सुद्धा मिळालेला आहे 1999मध्ये आणि 1998मध्ये नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे अर्थतज्ञ अमर्त्य सेन यांना. ठीक आहे, माहिती असू देत. पुढे बघा, आठवा प्रश्न काय सांगतोय की दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? आता दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय हे सिकंदराबाद इथे आहे, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. अलाहाबाद हे उत्तर मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. बाकी आपण एक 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 डिटेल बघू शकतो. बिलासपूरचा जर विचार केला तर दक्षिण पूर्व रेल्वेचं मुख्यालय बिलासपूर आहे आणि जयपूरचा जर विचार केला तर उत्तर पश्चिम रेल्वेचं मुख्यालय हे जयपूर आहे. आता ते रेल्वेचे आपले तुम्हाला सगळेच्या सगळे 18च्या 18 विभाग तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, पाठांतर असणं गरजेचं आहे. पुढचा नववा प्रश्न बघा, रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर तुम्हाला हे जीवनसत्वांचं माहिती असायला पाहिजे.
जीवनसत्व अ च्या अभावामुळे रातांधळेपणा होतं. जीवनसत्व क च्या अभावाने स्कर्वी होतं. जीवनसत्व ब च्या अभावाने बेरीबेरी होतं. ठीक आहे. आणि जीवनसत्व ड च्या अभावानं मुडदूस होतो. हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. हे पाठांतर करणं गरजेचं आहे. इम्पॉर्टंट टॉपिक होता हा. पुढे संगणकाचा शोध कोणी लावला? संगणकाचा शोध कोणी लावलाय? तर चार्ल्स बॅबेजने लावलेला आहे. ठीक आहे, लक्षात असू दे, संगणकाचा शोध कोणी लावला? चार्ल्स बॅबेजने लावलेला आहे. असेच नवनवीन प्रश्न आपण दररोज टाकणार आहे, म्हणून आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.